आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सिद्धार्थ बुद्ध विहार कलवट या ठिकाणी वंदनीय भंते ज्ञानज्योती यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या धम्म पदयात्रेचं स्वागत होत आहे. महाड चवदार तळे या ठिकाणाहून निघालेली ही धम्म पदयात्रा शौर्यभूमी भीमा कोरेगाव या ठिकाणी 1 जानेवारी 2025 रोजी पोहोचत आहे. या धम्म पदयात्रेचं कलवट सिद्धार्थ बुद्ध विहार या ठिकाणी स्वागत आणि वंदनीय भंते ज्ञानज्योती यांची धम्मदेशना याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सिद्धार्थ बुद्ध विहाराचे सर्व पदाधिकारी आणि उपासक उपासिका उपस्थित होते. Action Maharashtra News, Pune.
आज सकाळीच आपण वाट पाहतायत, काय सांगणार आणि काय माहिती देणार?
आज आपल्या कलवड परिसरामध्ये जे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म तसेच सर्व महापुरुषांना सर्वप्रथम अभिवादन करतो. त्याचबरोबर आपल्या कलवड परिसरामध्ये महाड चवदार तळे ते भीमा कोरेगाव ये भीमा कोरेगावपर्यंत आपले भंते ज्ञानज्योती भंते यांनी आपल्या पदयात्रेचा सुरुवात केली होती, जे चौदा तळ्यापासून केली होती. तर तिथून आज आपल्या कलवड परिसरामध्ये त्यांचे आगमन होत आहे. तर त्या आगमनासाठी आम्ही सर्वजण इथं आतुरतेने वाट पाहत आहोत आम्ही. आणि त्यानंतर आमच्या कलवड परिसरामधील सिद्धार्थ बुद्ध विहारामध्ये त्यांचं एक धम्माबद्दल प्रवचन असेल. त्यानंतर त्यांची पुढची वाटचालासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतोय आणि आम्ही त्यांच्यासोबतच आहोत. जे त्यांचा लोहगावमध्ये त्यांचा स्टे असेल, लोहगावमध्ये त्यांचा मुक्काम असेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते भीमा कोरेगाव येथे पोहोचले जातील.
भूमी महाड या ठिकाणाहून धम्मपद यात्रा निघालेली आहे आणि शौर्य स्तंभ भीमा कोरेगाव या ठिकाणी 1 जानेवारीला ही पदयात्रा संपन्न होत आहे. या पदयात्रेचा मुख्य उद्देश हा आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या महाड इथून पाण्याच्या संघर्षाचा जो काही चौदार तळ्याहून संघर्ष सुरू केलेला आहे आणि तो संघर्ष शौर्ययात्रा शौर्यभूमी महाड या ठिकाणाहून निघाल्यानंतर शौर्यभूमी भीमा कोरेगाव या ठिकाणी ती पोहोचते आहे आणि यामधून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रचारित प्रसारित व्हावेत या उद्देशाने ज्ञानज्योती भंते आणि त्यांचा संघ या ठिकाणी सिद्धार्थ बुद्ध विहार कलवड या ठिकाणी उपस्थित होत आहे. आज आम्ही त्यांचं स्वागत करतो आहोत आणि यानंतर हा संघ पुढे भीमा कोरेगाव या ठिकाणी जात आहे. तर या धम्म पदयात्रेला आम्ही सर्व कलवड परिसरातील, लोहगाव परिसरातील उपासक उपासिका, सर्व सिद्धार्थ बुद्ध विहार कार्यकारिणीचे सदस्य असतील, अध्यक्ष असतील, यांच्या वतीनं आता या ठिकाणी आम्ही स्वागत करतो आहोत. जय भीम.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.